हरिओम श्रीराम अंबज्ञ. एक छोटीशी सूचना आहे. आत्ता जात असताना मुलाने एकाने मला विचारलं, बापू मी मित्रांबरोबर शनी शिंगणापूरला जाऊ का? तर काहीच हरकत नाही. शनी हा पवित्र देवच आहे. मागे मी एक 10 वर्षापूर्वी जे सांगितलं होतं ते की शनिदेवाच्या मूर्ती घरात आणून ठेवू नका, फोटो घरात आणून ठेवू नका, कारण त्याची पाळणूक खूप कठीण असते. पण म्हणून शनी शिंगणापूरला जायचं नाही असं मुळीच नाही, आनंदाने जायचं असेल तर पूजनही करा तिकडे, त्याला हार अर्पण करा, तिकडे बसून पूजन करा, चांगलीच गोष्ट आहे, वाईट नाही, लक्षात ठेवा. फक्त मूर्ती बिर्ती घरी आणून ठेवू नका, कारण त्याची पाळणूक खूप कठीण असते आणि ती जमली नाही तर त्रास होऊ शकतो. म्हणून तो देव वाईट नाही आहे, लक्षामध्ये. तो देवांचा न्यायाधीश आहे, तो देवांचा न्यायाधीश आहे, तो न्याय करतो, अन्याय करत नाही. पण तो शीघ्रकोपी आहे, त्यामुळे आपण शनीला घाबरतो, साडेसाती म्हणतो त्याला, बरोबर, प्रश्नच नाही. पण शनी शिंगणापूरला जायला काहीही हरकत नाही, लक्षात ठेवा. आलक्षामध्ये तिकडे दर्शन घ्यायला काही हरकत नाही, तिकडे बसून पूजा अभिषेक करायलाही हरकत नाही, आलक्षामध्ये. पण फक्त त्याची कुठली वस्तू आणि घरात ठेवून देऊ नका, कारण त्याची ती पण पवित्रच गोष्ट आहे, पण तेवढी पाळणूक आपल्याला आजच्या काळात जमत नाही. तुम्ही अशी गॅरंटी देऊ शकता मला सांगा? गर्दीमध्ये तुम्हाला माहिती कोण आहे ते, बरोबर? अग्निसंस्कार करून माणसं घरी चाललेत, बरोबर? कोणा मित्राला, आजोबाला, काकाला, मामाला अग्नी देऊन स्मशानातून घरी गेलेत, बस तुमच्या बाजूला उभे आहेत, गाडीमध्ये तुमच्या बाजूला आहेत, तुम्ही खात्री देऊ शकता का? तुम्ही घरी जाऊन आंघोळ करणार का? तुम्हाला माहिती आहे का? नाही, बरोबर? तुम्ही हॉटेलमध्ये खाता, काय खायचं काय घातलं तुम्हाला माहिती आहे का? नाही. म्हणून समजलं. पण शनी हा पवित्र देवच आहे, तो देवांचा न्यायाधीश आहे, त्याच्याबद्दल अनादर किंवा भीती बाळगण्याचं कारण नाही. त्याची साडेसाती जी येते ती सुद्धा आपल्या आयुष्याचा उत्कर्ष करण्यासाठी येते, फक्त तो काळ कठीण असतो. शनी नानाविध प्रकारे तुमची परीक्षा बघतो आणि या परीक्षेला आपल्याला तोंड देता येत नाही. म्हणून हनुमंताचं नामस्मरण करायचं, सद्गुरूंचं नामस्मरण करायचं असतं. शनीची पूजा करणं ही चांगलीच गोष्ट आहे, पण शनी शिंगणापूरला जा, पूजन करा, भक्तीने दर्शन घ्या, प्रसाद घेऊन घरी या, काही हरकत नाही, पण प्रतिमा किंवा फोटो आणून घरात ठेवू नका, एवढंच सांगितलं. समजलं? क्लिअर? नक्की? ओके. सो लक्षात ठेवा, उगीच चुकीचे गैरसमज धरून ठेवायचे नाही. वाटलं तर त्या पेटीत टाकायचे. समजलं की बाबा आम्हाला अशी भीती वाटते की आम्ही असं असं सांगितलं गेलं आहे, जे काय असेल ते उत्तर द्यायला तुमचा बाप समर्थ आहे. समजलं? सो बिंदास आरक्षणामध्ये. आणि आपला रामारामा आत्मारामा आपल्या अंतरंगात असताना आपल्याला कोणालाच भ्यायची गरज नाही. आरक्षणामध्ये आधी भूताने बोलवलं, समोर आलं, समजा विचारलं, समोर भूत आलं, तर त्याला सांगायचं, बाळ इकडे, दोस्ता इकडे ये, माझा बाप बसलेला आहे. लक्षामध्ये तुम्हाला कोणी काहीही करू शकणार नाही हे लक्षात ठेवा. आणि शनी हा तर पवित्र देवच आहे, इंद्राच्या दरबाराचा एक बलाढ्य देव आहे, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? त्यामुळे तो अपवित्र मानण्याचं, अशुभ मानण्याचं काहीही कारण नाही. फक्त तरी जेव्हा काळ साडेसातीचा आपल्या आयुष्यामध्ये येतो तो काळ अतिशय कठीण असतो, ती आपली परीक्षेचा काळ असतो. आलं लक्षामध्ये? त्या काळात हनुमंताचं स्मरण केलं की ती परीक्षा सोपी होऊन जाते. आलं लक्षामध्ये? त्या काळामध्ये तुम्ही शनी शिंगणापूरला जाऊन शनीचं पूजन केलं तर चांगलीच गोष्ट आहे, काही वाईट नाही. एरवी जाऊन केलं, भजन दर्शन घेतलं, पूजन केलं तरी चांगलीच गोष्ट आहे. सगळ्यांना कळलं नक्की. दुसरा एक प्रश्न एक 15 दिवसापूर्वी विचारला होता, त्याचं उत्तर मी देणारच होतो की बापू आम्ही सत्यनारायणाची पूजा करू शकतो का? अरे कसली पूजा करू शकता, चांगली कुठली पूजा करायला हरकत नाही. आलं लक्षामध्ये? सत्यनारायणाची पूजा जरूर करायची त्यांनी करू शकता. आम्ही बापूंकडे येतो म्हणून अमुक करायचं नाही तमुक करायचं असं काही नाही, लक्षात ठेवा. आपला वेगळा धर्म नाही आहे, वेगळा पंथही नाही आहे, वेगळा उपपंथही नाही आहे, माझा कुठला संप्रदाय नाही आहे. मी एक सनातनी, कट्टर सनातनी हिंदू आहे. आलं लक्षामध्ये? त्यामुळे सर्व दैवत मला पूज्य आहेत आणि मान्य आहे. आलं लक्षामध्ये? त्यामुळे तुम्ही बिनधास्त नमस्कार करू शकता. फक्त आपल्याला माहीत नाही अशा मंदिरात गेलो तर काहीच माहीत आहे, गूढ वाटते बाबा, काहीतरी भीती वाटते, काळोख वाटतोय, तर सरळ रामा रामा आत्मारामा एक वेळा म्हणायचं पूर्ण गजर आणि हाक मारायची की नो काळजी, नो वरी. कारण काही मंदिर अशी असतात की जिकडे चुकीच्या गोष्टी चालत असतात, मोजकी आहेत पण असतात तसे. तर आपण चुकून समजा मंदिरात गेलो, आपला काही दोष नाही आहे. आणि तुम्ही चुकून गेलात तर ते ज्याला कळायचं त्याला कळणारच आहे, तो काय काळजी घेणारच आहे. पण हाक मारली तर जास्त लवकर काळजी घेईल जरा, बरं. तर बच्चूज do not worry, okay. मुलं थोडीशी खट्याळ असतात, तरुणपणी मस्ती करतात, हे मलाही माहिती आहे, ते वय असतं. आलक्षामध्ये ते मी मान्य करतो. आणि तुम्ही मोठे झालात किती तरी माझ्यासाठी बाळच आहात, आणि तुमचं वय 90 असेल ते मी माझ्यासाठी बाळच आहात. त्यामुळे तुमची प्रत्येक चूक मला मान्य आहे. जोपर्यंत ती तुम्हाला मान्य आहे तोपर्यंत ती मी सहज दूर करू शकतो. तुम्हाला ती मान्य नसेल तर मात्र मग थोडंसं मला कठीण जातं. ओके, सो बिंदास जगा, ओके, ताठ मानाने जगा. आलं लक्षामध्ये? आणि मुख्य म्हणजे मगाशी जो आपण मंत्र म्हटला, आपला बाप तो आपला बाप, ते कधीही विसरायचं नाही. आपला बाप आपल्या पाठीशी असणारच आहे, ह्याच्याबद्दल पूर्ण खात्री बाळगायची. समजलं? हरिओम श्रीराम अंबादने. जय जगदंबा, जय जगदंबा, जय जगदंबा. मी तुम्हाला कधीच टाकणार नाही.
मी तुला कधीच टाकणार नाही. I will never forsake you. हे माझं प्रॉमिस आहे, हे माझं प्रॉमिस आहे, हे माझं प्रॉमिस आहे. Love you all. Love.